महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला आपण निवेदन दिले साहेब, आपल्या प्रमुख मागण्या काय होत्या?
आम्ही हिंपम या संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्यातली नोंदणीकृत संघटना जी गेली होमिओपॅथिक इंटिग्रेटेड डॉक्टरांसाठी 1993पासून काम करत आहेत. आत्ताची मूळ मागणी आहे, शासनाने सर्व काही आमचं अधिकारात दिल्यानंतरही CCMP हा कोर्स जो आहे हा 5.5 + 1 6.5 वर्षाचा कोर्स करून त्याची नोंदणी करण्याकरता जे IMAने विरोध केला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. शासनाने दिल्यानंतरही IMAच्या दबावाला शासनाने पडू नये व शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी 15 जुलैपासून व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
या संदर्भात तुम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी काय शब्द दिला?
हे आमचं निवेदन मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवू, निश्चित तुम्हाला तुमच्या न्याय मागण्याकरता आम्ही पुढाकार घेऊ.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झालं तर इथलं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
पुढचं पाऊल आम्ही 16 तारखेपासून आमचं सगळं महाराष्ट्र राज्यातून आमरण उपोषणाची आम्ही तयारी केलेली आहे. पण आम्हाला शासनावरती पूर्ण विश्वास आहे, MMCवरती पूर्ण विश्वास आहे आणि आमचे MCHचे ॲडमिनिस्ट्रेटर बाहुबली शाह यांच्यावरती विश्वास आहे. शासन आमच्या बाजूने आहे. शासनाने सर्व काही निर्णय घेतलेले आहेत व कायदा पास केलेला आहे, विधानसभा विधान परिषदेत कायदा तयार केलेला आहे आणि हा 6.5 वर्षाचा कोर्स आहे. आमचं हे म्हणणं आहे की MBBSपेक्षाही आमचा सिलेबस जास्त आहे. त्यांना जितके विषय शिकवले गेले तितके पूर्ण विषय आम्हाला देखील शिकवले गेलेले आहे. परंतु IM ही संघटना राज्य पातळीची समाजाची दिशाभूल करत आहे व शासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे.
आज कोण कोण आहे तुमच्यासोबत?
आज आमचे हिंपमचे छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष डॉक्टर हरीश नागतकर, आमचे आरोग्यम संघटनेचे डॉक्टर पगडे, परत आमचे पुरवार राजेश ताथेड, डॉक्टर माजेद अहमद असे सर्व आमचे आरोग्य संभाजीनगर जिल्ह्यातले पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. मी डॉक्टर प्रकाश जांबट, मी मराठवाडा हिंपमचा चेअरमन आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज माळी. आमचा हा लढा संपणार नाही आहे. आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी सरकारने शासनाने जेव्हा जेव्हा त्यांना गरज पडली तेव्हा तेव्हा त्यांनी आमची मदत घेतली. करोनाचा काळ असो, वॅक्सिनेशनचा विषय असो, या नॅशनल ट्युबरक्लोसिसचा प्रोग्राम असो, त्यावेळेला जर होमिओपॅथिक डॉक्टर तुम्ही अधिकृतरित्या जर तुम्ही घेता तर जर CCMPचा एक वर्षाचा फार्मॅकोलॉजीचा कोर्स MBBSच्या कॉलेजमध्ये घेतल्यानंतर जर MMCमध्ये आमचं रजिस्ट्रेशन होत नसेल तर तो हा आमचा अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात आम्ही लढणार जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
एक शेवट.
BHMS CCMP हा कोर्स 6.5 वर्षाचा आहे. त्यांना जितकी फार्माकोलॉजी शिकवली जाते, तितक्याच मार्काची फार्माकोलॉजी आमच्या देखील लोकांना शिकवलेली आहे. Anatomy, physiology, surgery, medicine, paediatric, OBGY, PSM सर्व विषय त्यांना जे शिकवले जातात तितके आम्हाला आहे. त्यामुळे दिशाभूल करत आहे आणि हिंपम होमिओपॅथिक डॉक्टरांची ती बदनामी करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. Thank you.